आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहोत. आमची टीम.
चला पटापटा.
फायनली आम्ही रेडी आहोत. होत आहे का नाही सर?
हा, आता हे सगळी अं, हे लेकरांना स्पून फिडिंग करायची आता.
सर होत आहे का नाही? आज ललित सरांच्या अं, नवीन सॉंगचं शूट आहे, तर अं, कॅमेराची पूजा चालू आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला पहिला टेक दाखवतलच आम्ही. चला बाय.
चांगलं वाटतंय का पण हे?
हा, खरंच छान वाटतंय.
हा, मी नाही घातलं बाबा कधी अजून.
आवड छान वाटतंय आवड.
मालका खाली या. झेंडा देऊ दे का ना हातात.
आई राजा उदय उदय गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
हातातलं ते. मोरया.
शूटिंग साठी आली आहे ना? शूटिंग साठी आली आहे. कुमारचा टेक चालू आहे, माझा टेक झालेले आहेत.
हा, डायरेक्ट नाही, कडू आहे ना ते.
त्याचं नाही, स्टेपिंग करत जाते ना ती, त्याच्यामुळे वेळ लागतोय तेच सांगतोय.
अं, मित्रांनो, शूट चालू होतं. शूट चालू असतानाच ज्यांनी खूप छान गाणं गायलंय असे सगळ्यांचे लाडके साजन दादा बेंद्रे यांचं आगमन झालंय. दादा, काय म्हणता?
नमस्ते. आज आम्ही आहोत शूटवरती आणि सध्या फार चर्चेमध्ये असणारी ही जोडी कुमार आणि वृषाली. आणि मध्येच अं, आता तुम्ही जे गाणं पाहिलं, स्वप्न पडलं मला काल, त्यामध्ये सुद्धा या दोघांना तुम्ही पाहिलेत. माझ्या बरेच गाण्यांमध्ये ते ह्यांना पाहिलेले आहेत. आणि आज लाईव्ह खूप दिवसानंतर या दोघांना मला लाईव्ह नाचताना पाहायचं होतं, म्हणून मी स्वतःहून आज वृषालीच्या आणि कुमारच्या सेटवरती आज आलो.
क्या बात आहे.
आणि ललित शिंदे ऑफिशियल या युट्यूब चॅनेलला हे गाणं आहे,
वा वा वा, बघा दादा पण आल्यात.
सरांचं आगमन.
तर पाहायला विसरू नका. लवकरच हे गाणं आपल्यासमोर प्रसारित होतंय. गाण्याचं नाव आहे बोट काढा काढाच मॉडेल येडू तुझी करताना माया.
हा हा,
त्याच्यामध्ये ह्या दोघांनी लीड काम केलेलं आहे, मी गायलेलं आहे साधं बाधं. आणि ह्या ब्लॉगवरती सुद्धा, ह्या चॅनलवरती सुद्धा असंच प्रेम करा जसं माझ्यावरती करत आला.
बरोबर.
Thank you.
Thank you Sajan sir.
Thank you. हे आमची टीम सगळी.
रेडी.
प्यायला
टी ब्रेक झालेला आहे, सगळ्यांनी चहा बिस्किट खायला या.
मला ऐक ना वृषाली, ए वृषाली, जवळ शूटिंग पूर्ण होत नाही ना तर मला खाऊच वाटत नाही. नाही आता फक्त चार पुढे खाल्लेत मी बिस्किटचे. तुला खायचं का?
दे ना मला पण चहा हवा यार, द्या ना चहा. चहा द्या रे प्लीज, चहा द्या मला. चहा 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 चहा. Thank you thank you. Location एकदम कडक आहे. लोकेशनचं नाव आहे अ, संगम संगेश्वर संगमेश्वर संगमेश्वर. ह्या लोकेशनला भरपूर असे शूट झालेले आहेत ऑलरेडी. आता आम्ही आलेलो आहोत, एक लव सॉन्ग झालेलं आहे माझं शूट, त्याच्यानंतर मी आता आली आहे अ, संगमेश्वरला. अ, तर लोकेशन एकदम कडक आहे. इथं भरपूर असे संक्रांतीचे किंवा अल्बम सॉन्ग होतील असं लोकेशन आहे. लोकेशनची फी पण एवढी काही जास्त नाही आहे, तरी पण लोकेशनला आम्ही निवांत असे सगळे अम, भरपूर आता हे दोन अंतरे राहिलेले आहेत, तेवढं उरकून आता आम्ही आमच्या घरी. तर चला तुम्हाला दाखवते, अजून आमचे शूट बाकी आहे. ते शूट नक्कीच तुम्हाला अ, ललित सरांच्या चॅनलला बघायला मिळेल. तर बाय.
कशी भुरळ पाडली येडू तुझी करताना माया बोट कडा कडाच मोडली, येडू करताना माया बोट कडा कडाच मोडली,
जेवण करायचं थोडं.
ए जेवायला बसा.
जेवण झालेलं आहे माझं. आम्ही आता जेवलोय, तुम्ही दिवसभर नाचला आता जेवण करून घ्या.
उद्या त्याला आमचं का शूट एक गाणं आहे त्याचं, आता बघू आता कधी योग येतोय.
उद्या दोन नंतर
दोन नंतर म्हणलेत, आता बघू. एक गाणं आहे रेकॉर्डिंगचं. हा व्हिडिओ कशासाठी का हा व्हिडिओ कशासाठी काढलाय ते तुम्हाला कळेलच आता किती दिवसात गाणं येतंय.
आई राजा उदे उदे उद्या उद्या रेकॉर्डिंग होतंय. येतंय किती दिवसात ते आता हिच्यावर आहे ते, पण गाणं उद्या रेकॉर्डिंग होतंय.
शब्द दिलेला आहे.
बिग बजेटमध्ये, अजून बिग बजेटमध्ये.
ते साजन सर लावणार आहेत बिग बजेट, मी फक्त बजेट. चला thank you.
Okay bye.
काम कसं वाटलं, काय आहे का नाही आमचं
एक नंबर, एक नंबर. आज दिवसभर ह्यांनी जे काय अं,
नृत्य नृत्य
हे काय
<coughs> जे काय आज काम त्यांनी केलेलं आहे आणि आजचा डान्स वगैरे अप्रतिम काम झालेलं आहे. वृषालीला शंभर पैकी शंभर मार्क आहेत.
आणि कुमारला
Thank you. कुमारला दोनशे, टोटल तीनशे, दोनशे घालून मला पाचशे द्या.
आयुष्य
म्हणजे मला असं वाटतं त्याच्यामध्ये ऍड झालेत.
<laughs>
चला बाय.
रिक्षाचा पत्ता सांगा भाऊ, कुलूप खोलावं लागल, शिटा खाली ठेवलंय लॉक करून.
कोण आहे कार्यकर्ता इथं मोकळा?
भूक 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 लागली आता, लय भूक लागली आता.
मग भूक ना, भूक.
शूटिंग संपली आता. भुकतो ना आता. तू तुला पण भुकायचंय माझ्यासोबत.
नाही, मी नाही खाणार आहे बाबा.
ए चला रे.
शूट कसं झालं?
संध्याकाळ झाली ना, आताशी गोरे दिसायला लागले सगळे. तुझा मोबाईल असलं कसलं संध्याकाळ झालं गोरा दिसतो मी. लय भारी शूट झालं, चांगलं
हा,
ओ मॅडम जाग्या की.
झालं. अरे प्रोड्युसर ह्यांनाच विचार शूट कसं झालं.
छान झालं, छान झालं
कसं झालं हो? तुम्ही मनापासून बोला हो.
हा, हे तर मनापासून बोलतोय कसं हा.
Thank you. ह्यांच्या पण चॅनलला नक्कीच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. Lalit Shinde official
subscribe subscribe राहिलं, सबस्क्राईब राहिलं.
सबस्क्राईब करा. आणि असंच आमचं नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. फक्त तुम्ही कमेंट करायला विसरू नका की काम कसं झालं. चला बाय.
आता वाट बघा पुढच्या ब्लॉगची.
हा,
हा लवकरच गाणं येणार आता दुसरं, पण हे गाणं नक्की बघा. गाण्याचे बोल काय होते?
येडू तुझी करताना माया बोट कडकडाच मोडली.
बोट काढा काढा मोडली. हे लय हटके विषय आहे. सगळ्यांनी गाणं आल्यावर बघा, लय भारी गाणं विषय.
चला बाय.
बाय.
ओ सर, मला सिंगिंग.
हम्म तयारी चालली आहे पोरींची घरी.
आम्ही थकलोय तर आता जात आहे. टाळ्या वाजवत चला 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 जाऊ जाऊ.
हम्म घरी जायचं आता, घरी जायचं. चला ए अलीकडे या, इकडे या. ही एक गाडी होती, ही एक गाडी होती, बाकी सगळे आले पोरं बिरं.
कसलं भारी बघ हे.
हा ना, बघ ना किती छान वाटत. वाव.
बोलून टाकायचं याच्यामध्ये थोडं. हा.
हो, नाही आता काय बोलण्याची गरज नाही आता. सासवड घाट, बा बापदेव घाटाचा जो रस्त्यावर जे निसर्गरम्य वातावरण बापदेव घाटाचे. ग ग ग.
शूट संपलेलं आहे, आम्ही आता घरी चाललेलो आहे.
शूट लय भारी झाले आमचं, मस्त पैकी थकलेलो आहे.
मस्त थकलेला आहे धीरज.
पाय खूप टणटण होत आहेत, खूप थकलोय. आमचं डीओपी बघा.
हा.
डीओपी सर, आमचे डीओपी पहा. बोला सर.
तर ते गाणं खूप अं, छान होतं ते गाणं.
हो.
खरंच सुंदर होतं ते गाणं.